एक काळ होता जेव्हा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यावर मोहिते पाटलांचं निर्विवाद वर्चस्व होतं. मोहिते पाटील बोलले की जिल्हा चालतो असं समीकरण तयार झालं होतं. माळशिरस हा तर त्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. पण राजकीय वारं बदललं आणि भाजपचा उदय झाला. आता याच बालेकिल्ल्यावर पुन्हा एकदा मोहिते पाटील विरुद्ध भाजपचे माजी आमदार राम सातपुते असा सामना रंगण्याची चिन्ह आहेत. माळशिरस मतदारसंघात मोहिते पाटलांनी ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला तो निवडून येतो अशी पारंपरिक धारणा राहिली आहे. पण दोन हजार एकोणीस नंतरचा काळ वेगळा ठरला. मोहिते पाटील भाजपमध्ये गेले, पण पुढील पाच वर्षात भाजपशी त्यांचे संबंध ताणले गेले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी भाजपला थेट विरोध दिला. निंबाळकरांना उमेदवारी न देण्याची मागणी त्यांनी केली, पण भाजपनं त्यांची मागणी धुडकावली. अखेर मोहिते पाटील राष्ट्रवादी शरद पवार यांच्या गटात गेले आणि निंबाळकरांचा पराभव करत भाजपला मोठा धक्का दिला. या काळात रणजीतसिंह मात्र भाजपसोबत राहिले. नंतर विधानसभा निवडणुकीत राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना आव्हान दिलं. विशेष म्हणजे याच सातपुते यांना मागील टर्ममध्ये मोहिते पाटलांनी साथ दिली होती. पण राजकारणात स्थायिक नातं राहत नाही. मोहिते पाटलांनी सातपुतेंचा पराभव करण्यासाठी आपले जुने विरोधक उत्तम जानकर यांनाही सोबत घेतलं. सातपुते यांना हा पराभव जिव्हारी लागला. त्यानंतर त्यांनी मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. कुठं दुःखद घटना असो वा आनंदाचे क्षण, सातपुते गावोगावी पोहोचत आहेत. लोकांशी थेट संपर्क वाढवून त्यांनी आपली पकड बळकट करण्यास सुरुवात केली आहे. त्यांना या प्रयत्नात थोडं यशही मिळताना दिसतंय. तरी देखील माळशिरस मतदारसंघात अजूनही मोहिते पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांचा शब्द आजही इथे प्रमाण मानला जात असल्याचं चित्र देखील आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. या निवडणुकीत मोहिते पाटलांचा करिश्मा पुन्हा चालतो की राम सातपुते यांच्या रणनीतीला यश मिळतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. माळशिरसचा बालेकिल्ला कुणाच्या बाजूने झुकतो यावर पुढील विधानसभा समीकरणांचं चित्र ठरण्याची शक्यता आहे.